डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे हुतात्म्यांची शपथ. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये बारा डिसेंबर दोन हजार दहा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आपल्या देशात राजकारण होत नाही असा कोणताही विषय राहिलेला नाही. प्रत्यक्ष देशासाठी बलिदान दिलेल्या, देशासाठी हौतात्म्य पत्कारलेल्या हुतात्म्यांच्याही वाट्याला हे राजकारण आलेलं आहे. त्यांचं राजकारण करू नये असं आपल्याला वाटतं, पण प्रत्यक्ष हुतात्म्यांना काय वाटतं ते शपथ घालून या राजकारण करणाऱ्या लोकांना काय आव्हान करीत आहेत, शपथेवर काय सांगत आहेत, हेच सांगणारी आजची ही वात्रटिका. अर्थात आजच्या वात्रटिकेचं नाव आहे हुतात्म्यांची शपथ. दुश्मनांनी एकदाच मारले, दुश्मनांनी एकदाच मारले, तुम्ही पुन्हा पुन्हा मारू नका. हे हुतात्मे राजकारणी लोकाला सांगत आहेत. काय? दुश्मनांनी एकदाच मारले, तुम्ही पुन्हा पुन्हा मारू नका. आमच्या हौतात्म्याची शपथ आहे, आमचे राजकारण करू नका. आमच्या हौतात्म्याची शपथ आहे, आमचे राजकारण करू नका, आमचे राजकारण करू नका. राजकारण्यांना समजावं म्हणून पहिलं कडवं पुन्हा एकदा. दुश्मनांनी एकदाच मारले, तुम्ही पुन्हा पुन्हा मारू नका. दुश्मनांनी एकदाच मारले, तुम्ही पुन्हा पुन्हा मारू नका. आमच्या हौतात्म्याची शपथ आहे, तुम्ही आमचे राजकारण करू नका. आमच्या हौतात्म्याची शपथ आहे, तुम्ही आमचे राजकारण करू नका, तुम्ही आमचे राजकारण करू नका. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, हे असेच होत राहिले तर. तमाम हुतात्म्यांना जी भीती वाटते आहे ती भीती वात्रटिकेच्या पुढच्या आणि दुसऱ्या कडव्यात व्यक्त होताना आपल्याला दिसेल. तेव्हा सदर वात्रटिकेचं हे दुसरं कडवं, हे असेच होत राहिले तर.
हे असेच होत राहिले तर बलिदानालाही किंमत उरणार नाही. हे असेच होत राहिले तर बलिदानालाही किंमत उरणार नाही आणि आमचे राजकारण बघून देशासाठी कुणीच मरणार नाही. आमचे राजकारण बघून देशासाठी कुणीच मरणार नाही. देशासाठी कुणीच मरणार नाही. आपल्या बलिदानाचं जर राजकारण होताना हुतात्म्यांना कळालंच आहे, पण या भावी पिढीला जर कळालं तर देशासाठी कुणी आपल्या जीवाचं मोल देणार नाही, अशी भीती हे हुतात्मे व्यक्त करताना सदरील वात्रटिकेच्या या दुसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा, हे असंच चालत राहिले तर, हे असंच चालत राहिले तर बलिदानाला ही किंमत उरणार नाही. हे असेच चालत राहिले तर बलिदानालाही किंमत उरणार नाही आणि आमचे राजकारण बघून देशासाठी कुणीही मरणार नाही. आमचे राजकारण बघून देशासाठी कुणीही मरणार नाही. देशासाठी कुणीही मरणार नाही. संपूर्ण वात्रटिका पुन्हा एकदा, दुश्मनांनी एकदाच मारले, तुम्ही आम्हाला पुन्हा पुन्हा मारू नका. दुश्मनांनी फक्त एकदाच मारले, तुम्ही आम्हाला पुन्हा पुन्हा मारू नका. आमच्या हौतात्म्याची शपथ आहे, आमचे राजकारण करू नका. आमच्या हौतात्म्याची शपथ आहे, आमचे राजकारण करू नका. हे असंच चालत राहिले तर, हे असेच चालत राहिले तर बलिदानालाही किंमत उरणार नाही. हे असेच चालत राहिले तर बलिदानालाही किंमत उरणार नाही आणि आमचे राजकारण बघून देशासाठी कुणीही मरणार नाही. आमचे राजकारण बघून देशासाठी कुणीही मरणार नाही. देशासाठी कुणीही मरणार नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं हुतात्म्यांची शपथ. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.